महाराष्ट्राच्या उत्तरेकडे दख्खनच्या पठारावर तापी नदीच्या खोऱ्यात वसलेला भूप्रदेश म्हणजे खानदेश. देश तसा वेश असे आपण म्हणतो, तोच न्याय खाद्यसंस्कृतीलाही लागू होतो. खानदेशामध्ये लग्न असू देत किंवा पार्टी असू देत, खानदेशात तिथलं जे जेवण आहे ते म्हटलं तर सगळ्यात आधी डोळ्यासमोर येतं ते जळगावचे वांग्याचे भरीत. खानदेशात लग्नकार्यात घरी आलेल्या पाहुण्यांसाठी आवर्जून करण्यात आलेला बेत म्हणजे वरणबट्टी आणि घोटलेल्या वांग्यांची भाजी. आता यामध्ये बट्टी असते जी तेलामध्ये तळून घ्यायची असते, त्यासोबत साधे वरण, वरून साजूक तुपाची धार नि जोडीला भरपूर मिरच्या घालून केलेली वांग्याची घोटीव भाजी. वाह, क्या बात है. तर आज आपण बघणार आहोत खानदेश स्पेशल म्हणजे आमच्या गावाची स्पेशल असोदा गावाची वरणबट्टी आणि घोटलेल्या वांग्यांची भाजी. सर्वात अगोदर आपल्याला गव्हाचं पीठ हे जाडसर दळून आणायचं आहे. ते आणल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, ओवा ह्या चुरून टाकायच्या आहेत. त्यानंतर थोडीशी बडीशोप आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे, चवीप्रमाणे मीठ आपल्याला टाकायचं आहे आणि मग तेल हे त्याच्यामध्ये मोहन म्हणून आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि या सगळ्यांमध्ये थोडासा मी इथं सोडा देखील टाकलेला आहे. 1 चमच बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा आपण इथं वापरू शकतो. हे सगळं छान असं पाणी न टाकता पहिले तेलामध्ये ह्या पिठाला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा जसं दाखवते व्हिडिओमध्ये, हे असं झालं पाहिजे बघा. त्यानंतर आता याला आपल्याला रेस्ट करत ठेवायचं आहे, म्हणजे 1-2 तास आपल्याला हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वांग्याच्या भाजीचं मिश्रण तयार करून घेतलं आहे. मिक्सरमध्ये मिरच्या, अद्रक, लसूणची पेस्ट केली आहे. कुकरमध्ये ही भाजी आपल्याला शिजवायची आहे. जिरं मोहरीचा तडका दिला, मिरचीची पेस्ट आपण टाकली. त्यानंतर थोडासा इथं जो काळा मसाला आहे आमचा तो, आणि त्याच्यानंतर हळद पावडर टाकली आणि वांगे कापून आपण त्याच्यामध्ये मिक्स केले. चवीप्रमाणे आपण ह्या भाजीमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसंच अगदी पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं आहे. अगदी एक अर्धा कपच आपल्याला पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि हलवून मग वाफ आली की झाकण बंद करायचं आहे. तर आपण इकडे तोपर्यंत बट्ट्याचं जे पीठ होतं ते मळून घेतलं होतं. 2 तासानंतर त्याचा गोळा बनवून घेतला होता. आता मी इकडे हे इडली पात्र घेतलं आहे. कोणी कुकरमध्ये लावतात, पण आम्ही इडली पात्रामध्ये ह्या बट्ट्या मी आता ह्यावेळेस लावल्या आहेत. तर तुम्हाला जसं दाखवतोय व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने कणकेचा गोळा घ्यायचा थोडा आणि अशा पद्धतीने दाबून दाबून त्याचा हा गोल गोळा असा करायचा आहे. इडली पात्राला खाली थोडंसं तेल हे लावून घेतलं आहे, कारण बट्ट्या खाली चिटकू नये याच्याकरता.
तर हे बघा, ह्या पद्धतीने गोळा आपल्याला बनवायचा आहे आणि असे सगळे गोळे बनवून त्या इडली पात्रामध्ये ठेवले आणि मग आपण ह्या बट्ट्या पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यात छान अशा वाफवून घेणार आहोत. हे बघा, एवढं पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे आणि हे 2 किलो वांगे होते तेवढीसाठी मी अर्धा ग्लास पाणी इथं टाकलेलं आहे. एकीकडे आपली वांग्याची भाजी होते तोपर्यंत इकडे बट्ट्या देखील आपल्या शिजून ह्या तयार होतील. या पद्धतीने आपल्याला बट्ट्या इकडे ठेवायच्या आहे आणि 10 मिनटं याला आपल्याला वाफेवर होऊ द्यायच्या आहेत. आता वाफ झाल्यानंतर ह्या शिजल्या का नाही त्या पण आपण चेक करायच्या आहे, त्या कशा ते पण मी तुम्हाला दाखवते. 10 ते 15 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे, झाकण काढायचं आहे आणि ह्या पद्धतीने चाकू टाकून बघायचा आहे. तर बघायचं त्याला पीठ लागून आलं असेल तर समजायचं आपली बट्टी कच्ची आहे, तिला अजून शिजवायची आहे. पण ही शिजली होती तर आता परत टाकायची गरज नाही. इकडे वांग्याची भाजी देखील आपली शिजत आलेली आहे. त्याच्यानंतर रहीच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे ठेचणी असेल तर त्याच्या साहाय्यानेही तुम्ही ही वांग्याची भाजी अशी शिजल्यानंतर तिला ठेचून घ्यायची आहे. सगळीकडून अशी बारीक करून घ्यायची आहे. हे बघा, ह्या पद्धतीने तिचं जी दिसते ना त्या पद्धतीने ती पूर्णतः बारीक ठेचली गेली पाहिजे. मग याच्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायची आहे. तर अशी ही झाली आपली वांग्याची ठेचलेली भाजी तयार. तर आता आपण वरणाला थोडी फोडणी देऊन घेऊया. असं ही बट्टीसोबत साधंच वरण करतात, पण मला थोडं फोडणीचं वरण हे आवडतं, साधं वरण जात नाही. त्यामुळे फक्त जिरं, मिरची, टोमॅटो याची थोडीशी फोडणी देऊन घेतली. त्याच्यानंतर याच्यामध्ये हळद टाकली आणि आपली जी डाळ शिजलेली होती ती रईच्या साहाय्याने मिक्स करून घेतली आहे आणि मग डाळ याच्यामध्ये आपण ही टाकली आहे. याच्यासाठी थोडं पातळच वरण बनवायचं असतं, घट्ट वरण नाही लागत, कारण बट्टीमध्ये वरण खूप शोषलं जातं, त्याच्यामुळे ते पातळ वरण हे ठेवावं लागतं. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इकडे आपल्या बट्ट्या शिजल्या आहेत, तर त्या अशा पद्धतीने आपल्याला कट करायच्या आहेत. थंड झाल्यानंतर याच्या आपण आपल्या आवडीप्रमाणे काप हे करू शकतो. तर आमच्याकडे हे असे 4 भाग केले जातात. तर तुम्हाला जसं पटत असेल त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीने शेप त्यांना देऊ शकतात, काप हे करू शकतात. बघा, बट्टी ही कच्ची नाही आहे, व्यवस्थित शिजली आहे. मग कडकडा तेल गरम करायचं कढईमध्ये आणि मग त्याच्यामध्ये ह्या सगळ्या बट्ट्या आपल्याला मीडियम फ्लेमवर ह्या तळून घ्यायच्या आहेत. एकदम हाय फ्लेमवर पण नाही तळायच्या आहेत, नाहीतर त्या कडक होतील. तर मीडियम फ्लेमवर ह्या तळायच्या आहेत, हळूवारपणे लालसर होईपर्यंत तळायच्या आहेत. तर एकदम कुरकुरीत ह्या बट्ट्या लागतात.
तर आता इथं आपलं ताट हे तयार झालं आहे. वरण आहे, घोटलेल्या वांग्याची भाजी आहे, पेरू आहे, हा लाल पेरू आहे औषधी, त्याच्यानंतर ह्या बट्ट्या आहेत. तर आता या खायच्या कशा असतात, तर ही जी बट्टी असते ती आपल्याला हाताच्या साहाय्याने अशी कुचकरून घ्यायची, म्हणजे मोडून घ्यायची आहे. वरणामध्ये हिला आपल्याला मोडायची आहे. आता तुम्ही पंक्तीत जाणार ना तर पहिले तुम्हाला बट्टी वाढली जाईल, तर तिचा आपल्याला असा काला बनवून घ्यायचा आहे. आमच्याकडे असंच म्हणतात की बट्टीचा हा काला बनवून घ्यायचा आहे, म्हणजे अशी कुस्करून घ्यायची ती. मग थोड्या वेळाने आपल्याला वरण येणार, ते वरण त्याच्यात टाकलं जाईल आणि मग थोड्या वेळाने लगेच आपल्याला त्याच्यावर तूप टाकायला येतील. तर याच्यावर मस्त हिवाळ्यामध्ये तुम्ही असं गरमागरम वरणबट्टी बनवा, त्याच्यावर मस्त साजूक तुपाची धार लावा आणि मस्त घोटलेल्या वांग्याच्या भाजीसोबत ताव मारा. तर चला भेटूया पुढच्या अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा बाय बाय.
तिथं का जाते पाणी त्याच्यासोबत पेरू.